नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचं आज पुण्यात राहत्या घरी निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा झाली आहे. त्यांच्या पार्थिवावर उद्या पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यविधी पार पडणार आहे. सुहासिनीताई यांनी मराठीसोबतच हिंदीतही काम केलं आहे. मराठी चित्रपट, मालिका, नाटकात देखील त्याने उत्तमरित्या भूमिका बजावली आहे. त्यांच्या मृत्यूमुळे पूर्ण महाराष्ट्रात शोककळा झाली आहे. सुहासिनी देशपांडे यांनी मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. गेली 65 वर्षांहून अधिक काळ त्या कलाविश्वात कार्यरत होत्या. सिंगम, राजकारण गेलं चुलीत, कथा अकलीच्या कांद्याची, चिरंजीवी, आई शपथ अशा अनेक चित्रपटात, नाटकात त्यांनी काम केलं आहे. तसेच कलाक्षेत्रातील एक काष्टसासू हे त्यांनी त्यांच्या अभिनयातून दाखवून दिलं होतं. नकारात्मक पात्र म्हटलं की सुलोचना देशपांडे यांचं नाव समोर येतं. त्यांच्या या अकाली जाण्याने कलाक्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या या सफर मराठी ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलद्वारे पुन्हा एकदा सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.